Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत वीज ग्राहक समिती करणार लाक्षणिक उपोषण, महावितरण सोबत झालेली चर्चा निष्फळ. कर्जत तालुक्यातील नागरिक विद्युत पुरवठ्याबाबत असलेल्या समस्यांमुळे त्रस्त झाले आहेत. त्या समस्यांचे निराकरण होत नसल्यामुळे ते आक्रमकही झाले आहेत. कर्जत तालुका वीज ग्राहक समितीच्या वतीने महावितरण कार्यालयावर 20 जुलै रोजी मूक मोर्चा नेण्यात आला होता. यावेळी कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांसह नेहमी चळवळींमध्ये सहभागी न होणाऱ्या नागरिकांनीही आवर्जून उपस्थिती दर्शवली होती. समितीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची दखल घेऊन महावितरण कार्यालयाने समस्यांवर तोडगा काढणे अपेक्षित होते, परंतु तसे न झाल्याने समितीने पुढील दिशा ठरवण्यासाठी 28 जुलै रोजी शनिमंदिर येथे बैठकीचे आयोजन केले होते. सदर बैठकीबाबत माहिती मिळताच महावितरण कार्यालयाकडून समितीला 30 जुलै रोजी चर्चेसाठी बोलवण्यात आले. आज 30 जुलै रोजी समितीचे शिष्टमंडळ आणि महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांच्यात चर्चा झाली. देवके यांच्या म्हणण्यानुसार कर्जत शहरातील रस्त्याच्या मध्ये असलेले मोजके पोल तसेच अन्य छोट्या कामांसाठी नगरपालिका प्रशासनाने महावितरणास कोणताही प्रस्ताव दिलेला नाही. समितीने 20 जुलै रोजी दिलेल्या निवेदनातील समस्यांवर महावितरणकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे समितीने लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिला आहे. लवकरच उपोषणाची वेळ, ठिकाण, दिवस समितीकडून जाहीर करण्यात येईल.
कर्जत तालुक्यातल्या ज्या समस्यांचा विषय गेल्या 2-3 वर्षापासून मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या समस्यांचा हे झाल्यानंतर आपण पाहिलं असेल 20 जुलैला मूक मोर्चा काढला आणि मूक मोर्चाला जे आपण निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं आपण निवेदन दिलेलं आणि त्या समस्या देत असताना आपली मानसिकता अगदी क्लिअर होती का ज्याच्यामध्ये आपण उपाययोजना पण दिलेल्या आणि असं अपेक्षित होतं का या अधिकाऱ्यांकडून, देवके साहेबांकडून, म्हणजे इथला प्रमुख म्हणून महावितरणचा, का त्याचा सर्व खुलासा होईल आणि चांगल्या प्रकारची उत्तरं दिली जातील. आणि त्यांनी पत्र दिल्यानंतर आज आम्ही आलो, आम्हाला अपेक्षितच होतं असं काहीतरी बाबा हे यांच्याकडे कुठल्याही प्रकारची तयारी नसेल आणि खरोखर आज इथं आल्यानंतर आम्ही ग्रामीण आणि शहरी भागातल्या सर्व महत्त्वाचे जे विषय आहेत त्याच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं का त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव शासनाला दिलेला नाही आहे. इवन बिलिंग संदर्भातल्या ज्या तक्रारी आपण करतो त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी त्यांनी जी लोकं नेमलेली आहेत त्या लोकांना त्यांचं काय काम आहे ते सुद्धा त्यांना माहीत नाही. इवन आम्ही समोरासमोर घेतलं त्या कर्मचाऱ्यांना, परंतु कर्मचाऱ्यांना त्याच्यावर उत्तर देता आलं नाही ना देवके साहेबांना उत्तर देता आलं नाही. इवन जे पोल पडतात, जे DP transformer जे बदलले जातात त्या संदर्भातली सुद्धा कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडं माहिती नव्हती. आणि एकंदरीत आम्ही आता 3 तास चर्चा केली. 3 तास चर्चा केल्यानंतर कर्जत नगरपालिकेमध्ये जो नेहमी चर्चेला विषय असतो, 24 तास म्हणजे पाण्याचा विषय असतो, त्या पाण्याच्या विषयासंदर्भात हे केलं तर त्या संदर्भात सुद्धा महावितरणकडून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आला नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट कर्जत नगरपालिकेकडून सुद्धा कुठलाही प्रस्ताव आला नाही आहे. म्हणजे लोकांनी याचा विचार केला पाहिजे. आपल्या प्रश्नासंदर्भातला शासन दरबारी किंवा हे प्रशासकीय अधिकारी त्यांना कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही आहे. आणि एकंदरीत बऱ्याच विषयावर आम्ही चर्चा केली की ज्याच्याने ह्या विजेच्या समस्या तयार होतात त्या समस्या संदर्भात आज आमचे पूर्ण कोर टीम इथं आलेली आहे. त्या टीमच्या माध्यमातून अनेक प्रश्न आम्ही उपस्थित केले, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आहे. आणि म्हणून आम्ही आता अशा निर्णयाला आलेलो आहे का जर या देवके साहेबांची कुठल्याही प्रकारची जर तयारी नसेल, महावितरणची कुठल्याही प्रकारची तयारी नसेल, आमची फक्त बिलच वसुली करायची आहेत. आता दुर्दैवाची एक गोष्ट इथं चांगली समजली आम्हाला का देवके साहेबांना पुरस्कार दिलेला आहे तर सर्वात जास्त वसुली केली म्हणून, म्हणजे कुठल्याही प्रकारचा लाईटचा वापर न करता त्यांनी जी वसुली केलेली आहे, आता त्यांना पुरस्कार द्यावा लागेल का सर्वात कामचुकार अधिकारी कोण असेल तर देवके साहेब आहे. आणि त्याचा पुरस्कार मला वाटतं कर्जत तालुक्याच्या वतीने आपण लवकरच देऊ आंदोलनाच्या निमित्ताने. आणि आम्ही आता इथेच जाहीर करतोय, त्याची तारीख सर्वांशी चर्चा केल्यानंतर जे नियोजित आंदोलन आपण जाहीर केलेलं त्याची तारीख येत्या 2 दिवसामध्ये आपण जाहीर करतोय. कारण हा लाक्षणिक उपोषण केल्याशिवाय या तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते सुटणार नाही आहेत. तर आम्ही सर्व जे महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत, तालुक्यातले जे सर्व वीज ग्राहक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण त्याच्यातलं ठिकाण आणि तारीख आपण त्याच्यातली लवकर आपण जाहीर करतोय. कारण एकंदरीत त्यांच्याबरोबर बसल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आज ते साधे डायरी घेऊन बसलेले आहेत. म्हणजे आम्ही निवेदन दिल्यानंतर इतक्या पावसामध्ये भव्य दिव्य मोर्चा निघाला, लोकांच्या आज पण समस्या आहेत, त्या संदर्भात कुठलाही सिरियसनेस त्यांना अजिबात नाही आहे. आणि डायरी घेऊन बसलेले आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारल्यानंतर सांगता ठीक आहे, आपण त्यांना प्रश्न विचारल्यानंतर सांगता ठीक आहे, असं आहे का ते, अशी त्याचे असते का, अशा खोलीवर पोल हे करतात का? म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्यांनी अभ्यास केलेला नाही आणि प्रॅक्टिकलसुद्धा अभ्यास नाही आहे. 8 डिव्हिजनमध्ये त्यांचे इंजिनियर काम करतात. वास्तविक नियमानुसार 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये त्यांनी राहिलं पाहिजे. आता आमच्या मित्रांनी त्याच्यावर खुलासा केलेला आहे, प्रत्येक अधिकारी तालुक्यामध्ये राहत नाही आहे. म्हणजे लाईट गेल्यानंतर जर रात्री लाईट गेली तुम्ही 24 तास अंधारातच राहायचं आहे. तर अशा प्रकारचा उदासीन कारभाराला जर आपल्या ठिकाणावर आणायचं असेल तर आपल्याला शेवटी पब्लिकला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून आता वीज ग्राहक समितीच्या वतीने आपण लवकरच त्या संदर्भातली जी भूमिका आहे ती लवकरच आपण जाहीर करतोय. त्या संदर्भातला पत्रव्यवहार प्रशासनाशी आम्ही करणार आहोत, कारण आपली आंदोलन ही संविधानिक पद्धतीने असणार आहेत. कारण शासनाचं जोपर्यंत आपण लक्ष वेधत नाही, शासनाला जोपर्यंत अशा प्रकारची मांडणी करत नाही, एकंदरीत आता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की गेल्या 15 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर बदलला पाहिजे महावितरणचा, असा एकही प्रस्ताव गेलेला नाही आहे. त्या संदर्भातली कुठल्याही प्रकारचा यांनी प्रयत्नसुद्धा केलेला नाही आहेत. तर ह्या सर्व कारभाराचा ॲक्च्युली निषेध केला पाहिजे खरं म्हणजे. आणि म्हणून आम्ही लवकरच या संदर्भातली आंदोलनाची भूमिका जाहीर करू.